माझ्या मामाच्या गावची गोष्ट. दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी माझ्या मामाच्या गावाकडे गेलो होतो. माझ्या मामाचा खूप मोठा मळा होता. मामाची खूप मोठी शेती होती आणि आम्हाला मामाच्या गावाकडे आजोळी खूप मजा यायची. मी दरवेळी सुट्ट्यांमध्ये मामाच्या गावाकडे जायचो. तिथे माझे काही मित्र होते आणि काही मैत्रिणी देखील होत्या. मामाचे गाव तसेच खेडेगाव होते. ते गाव खूप लहान होते. पण आता मी चांगला मोठा झालो होतो. मी आता दहावीला शिकत होतो आणि सुट्टीमध्ये मामाच्या गावाकडे जायचे आणि धमाल करायची असे ठरवून मी तिकडे आलो होतो. मामाचे गाव छोटेसे खेडे होते. शंभर दीडशे वस्तीचं छोटंसं गाव होतं. गावामध्ये आणखी कुठल्या सुविधा आलेल्या नव्हत्या. तीच पडकी शाळा, तेच छोटंसं मंदिर आणि रस्तेही अजून कच्चेच होते. पण मला शेत फार आवडायचं. मामाकडे खूप जनावरं होती. आम्ही दिवाळीला इथे जनावरं चारायचो. जनावरांना चारा पाणी करायचो आणि मग असे करता करता आम्ही धमाल करायचो, मजा करायचो. शेतामधील करवंद, काकडी असे फळं आम्हाला खायला मिळायचे. पेरू, बोरं तर भरपूर होते. त्यामुळे ते फळं खाऊन आम्ही तृप्त व्हायचो आणि जनावरं चारून संध्याकाळी घरी यायचो. म्हशीवर बसून म्हशी चारतानाची मजा काही वेगळीच होती. आमच्यासोबत काही मुले आणि मुली देखील त्यांची गुरे घेऊन चारायला यायच्या. आम्ही सर्वजण एकत्र मिळून गुरे चारायचो. नदीच्या कडेवर फार मोठी थडी होती. थडीवर खूप गवत होते. त्यामुळे एक वेळा म्हशी सोडल्या की त्या थडीवर खात असायच्या आणि आम्ही झाडावर खेळत असायचो. इकडे तिकडे बागडत असायचो. तो आनंद आम्हाला खूप मजा देऊन जायचा. असे करता करता आमच्यासोबत मुली यायच्या. आता त्या मुली देखील मोठ्या झालेल्या होत्या. लहानपणी जेव्हा आम्ही खेळत होतो तेव्हा त्या मुली लहान होत्या. त्यामुळे आम्हाला काही कळत नव्हतं. पण आता त्या मुली मोठ्या झाल्या होत्या. माझ्या त्या मैत्रिणी मोठ्या झाल्या होत्या. त्यांच्या छात्या आता भरल्या होत्या. त्यांच्या छातीवर बोंड उगवले होते आणि त्यांच्या त्या छातीचे कोवळे उभार मला आकर्षित करू लागले. जेव्हा त्या मुली धावत होत्या तेव्हा त्यांच्या लुकलुक हलणारे बॉल पाहून मला खूप मजा वाटायची. त्या मुली दिसायला खूप सुंदर होत्या आणि त्या गावरान मुली होत्या. त्यामुळे त्यांचा बांधा अटीव होता. त्यांच्याकडे पाहून मी मनोमन तोंडाला पाणी आणायचो, कारण आता मी जवान झालो होतो. आता मला चांगले मिसरूट फुटले होते आणि मला खाली देखील केस उगवत होते. आता मला सर्व गोष्टी कळत होत्या. त्या मुलीलाही त्या गोष्टी कळत असतील, पण तरीही त्या आमच्यासोबत जनावरं चारायला यायच्या.
असेच एका दिवशी आम्ही एका झाडावरचे फळं तोडत होतो. पेरूच्या झाडावरचे पेरू तोडत होतो. तशी माझ्यासोबत असणारी एक मुलगी झाडावर चढली. तिचे नाव प्रिया होते. ती दिसायला खूप सुंदर आणि गोरीपान होती. नाजूक नितंबापर्यंत तिचे लांब केस होते. ती मला खूप आवडायची. ती आता पेरूच्या झाडावर पेरू तोडण्यासाठी चढली होती आणि मी खाली उभा होतो. ती एक एक करून पिकलेले पेरू तोडून माझ्याकडे फेकत होती आणि मी त्यांना झेलत होतो. मी तिच्याकडे टक लावून खालून वर पाहत होतो. तिने फक्त झगा घातलेला होता. तसेच ती झाडाच्या वर गेली. मला खालून तिचे दोन्ही नितंब स्पष्टपणे दिसत होते आणि तिच्या गोऱ्यापान मांड्या दिसत होत्या. तिचे डौलदार गोरेपान नितंब दिसत होते. तिचे गोरे नितंब पाहून माझा अवयव ताठ होत होता. मी हळूहळू करत समोरून आलो. समोरून तिची चिमणी मला स्पष्ट दिसत होती. तिच्या चिमणीवर भुऱ्या रंगाचे केस आलेले होते. ते पाहून माझा बाबूराव ताठ उभा राहत होता. मी हाताने त्याला दाबत होतो, तरीही तो ताठ उभा राहत होता. आता मला तो आवेग सहन होत नव्हता. मला जाऊन तिच्या चिमणीला चाटून काढावं वाटत होतं. तिच्या चिमणीवरून हात फिरवावा, तिच्या डौलदार नितंबावरून हात फिरवावा असे मनातून वाटत होते. तिचे ते रूप पाहून माझ्या तोंडाला पाणी येत होते. मग मी हळूहळू झाडावर चढलो आणि हळूच तिचे पेरू दाबू लागलो. तशी ती जोरात ओरडली आणि मला म्हणाली, हे काय करतोस? तसा मी तिला म्हणालो, तुझे पेरू दाबून पाहत आहे. तुझे पेरू कडक आहेत की या झाडाचे पेरू कडक आहेत? तसे ती म्हणाली, असे करू नको, मला असे आवडत नाही. तरी पण मी तिचे दोन्ही पेरू हळूहळू दाबू लागलो. तिलाही तो स्पर्श सुखद वाटू लागला. पण तरीही ती मला विरोध करू लागली. म्हणून मी तिच्या पेरूवरचे हात काढले आणि तिच्या खाली तिच्या डौलदार नितंबावरून हळूहळू हात फिरवू लागलो. तशी ती म्हणाली, हे काय करत आहेस? मला गुदगुल्या होतात. पण मी बराच वेळ तिच्यावरून हात फिरवल्यानंतर मी हळूच तिच्या चिमणीला हात लावला. तशी ती वाकली आणि मला म्हणाली, नको, बस झाले, असे नको करू, मला ते आवडत नाही. तसं मग ती हळूहळू खाली उतरली आणि मग मी ही तिच्या मागे मागे खाली उतरलो आणि ती मला म्हणाली, असे काय करत होतास? तसा मी तिला म्हणालो, तुला मजा आली ना?
तशी तिने मान खाली घातली आणि मला म्हणाली, नाही. पण आता दिवसभर ती माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहत होती. याचा अर्थ माझा स्पर्श तिला आवडला होता. ते सुख तिला आवडले होते. पण ती मुलगी असल्यामुळे पहिल्याच वेळेस तयार होत नव्हती हे मी ओळखले. नंतर ती हळूहळू माझ्या सहवासात राहू लागली आणि मग एका दिवशी ती माझ्या मामाच्या बैठकीमध्ये येऊन बसली. आम्ही सर्व मुले एकत्र बसून गप्पा करत होतो. रात्रीची वेळ होती. तेवढ्यात लाईट गेली. सर्वत्र अंधार झाला. कुणाला काहीच दिसत नव्हते. आणि मग मी हळूच तिच्या मांडीवरून हात फिरवू लागलो. हळूच असे करता करता मी माझा हात तिच्या छातीजवळ नेला आणि हळूहळू मी तिच्या छातीला चोळू लागलो. तिला तो स्पर्श गोड वाटत होता. ती माझ्या हातावर हात ठेवत होती. मी तिच्या छातीची बोंडे जसे चुरगाळत होतो तशी ती माझा हात काढण्याचा प्रयत्न करत होती, कारण तिला वेदना होत होत्या. पण त्या वेदना देखील तिला गोड वाटत होत्या. मी हळूहळू तिच्या छातीचे बोंड बोटांच्या चिमटीमध्ये घेऊन चोळू लागलो. तशी ती उत्तेजित होऊ लागली, सुसारे सोडू लागली. पुन्हा मी माझा हात खाली आणला आणि मी माझा हात तिच्या मांड्यावरून हळूहळू फिरवू लागलो आणि मी हळूच माझा हात तिच्या चिमणीजवळ नेला. मी तिच्या चिमणीवरून हात फिरवू लागलो. तशी ती शहारली आणि पटकन तिथून उठली आणि तिथून तिथून खाली निघून गेली. आता हळूहळू आमचा हा खेळ रोज सुरू झाला. मी जसा वेळ मिळेल तसा तिच्या अंगावरून हात फिरवू लागलो. तिला माझा स्पर्श गोड वाटू लागला. पण तिच्या चिमणीला हात लावताच ती दूर निघून जात होती, कारण तिच्या चिमणीला हात लावताच ती पूर्णपणे उत्तेजित होत होती. आणि मग एका दिवशी असेच मी आणि ती दोघेच शेताकडे होतो. आम्ही दोघेच आलो होतो. आमच्या सोबतची मुले आज आलेली नव्हती. आम्ही दोघेच होतो आणि मग आम्ही गुरे सोडून एका झाडाखाली निवांत बसलो. मी हळूच उठून तिच्याजवळ गेलो आणि मी तिचे चुंबन घेऊ लागलो. मी पहिल्यांदा तिचे चुंबन घेत होतो. ती मला विरोध करत नव्हती. तीही माझे चुंबन घेत होती. आणि मग नंतर हळूहळू मी तिच्या छातीवरून हात फिरवायला सुरुवात केली. तशी ती पूर्णपणे उत्तेजित होऊ लागली आणि मग ती मला म्हणाली, इथे नको, तिथे मध्ये जाऊ. मग आम्ही कापसाच्या रानात गेलो आणि तुरीच्या आळीला बसलो. तुरीच्या तासामधून आम्ही कुणाला दिसत नव्हतो. त्या ठिकाणी आम्ही शेताच्या मधोमध बसलो आणि मग मी हळूहळू तिचा झगा वर केला. तसे तिच्या दोन्ही छात्या मला दिसू लागल्या.
तिच्या गोऱ्यापान गुलाबी नेमक्या उमटलेल्या छात्या पाहून मी खुश होतो. पेरू एवढे तिचे उभार होते. मी तिच्या छातीचे बोंड तोंडामध्ये घेऊन चोखू लागलो तेव्हा मला खूप गोड वाटू लागले. तो स्पर्श तिलाही आवडू लागला. ती माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागली. ती सुसारे सोडू लागली. सुसू असा आवाज तिच्या तोंडातून निघत होता. ते पाहून मी उत्तेजित होत होतो. माझं सामान चांगलं टाईट होतं. मग मी हळूहळू करत खाली खाली येत गेलो. मी तिच्या बेंबीपर्यंत आलो आणि मग ती उतानी झोपली आणि मी हळूहळू तिच्या मांड्यांचे चुंबन घेऊ लागलो. मी तिचा झगा पूर्णपणे वर केलेला होता आणि तिने आतमध्ये काहीच नेसलेलं नव्हतं. ती मध्ये काहीच नेसत नव्हती, त्यामुळे तिची चिमणी मोकळीच होती. मी हळूहळू तिच्या चिमणीच्या भुऱ्या केसावरून हात फिरवू लागलो. नंतर मी तिच्या चिमणीजवळ माझी जीभ नेली आणि माझी जीभ मी हळुवारपणे तिच्या चिमणीवरून फिरवू लागलो. तिची लाल चिमणी फुगत होती. तसा मी तिच्या शेंड्यावरून जीभ फिरवू लागलो तशी ती आणखीनच उत्तेजित होत होती. ती दोन्ही मांड्यांमध्ये मला घट्ट पकडत होती. मी माझे तोंड थोडेसे बाहेर काढले तर तीही खालून वर उचलत होती आणि तिची चिमणी माझ्या तोंडाजवळ आणत होती. आता मला समजले की ती पूर्णपणे उत्तेजित झाली आहे. मग मी पुन्हा जोर लावून तिला चाटू लागलो. तसे तिच्यातून चिकट पाणी बाहेर येऊ लागले. ते पाणी कसले आहे हे मला समजत नव्हते, कारण माझी ही पहिली वेळ होती. मी याआधी कुठल्याच मुलीला अशा प्रकारे पाहिले नव्हते आणि कुठल्याच मुलीची चिमणी चाटली नव्हती. पहिल्यांदा मी तिला चाटत होतो. मग असे करता करता ती पूर्णपणे शहारली आणि ती मला म्हणाली, आता तुझं सामान बाहेर काढ. तसं मी माझं सामान बाहेर काढले. ती हळूहळू माझ्या सामानावरून हात फिरवू लागली आणि मग मी माझा सामान तिच्या चिमणीवरून फिरवू लागलो. तशी ती आणखीनच शहारू लागली आणि मग तिने तिच्या हाताने माझे सामान तिच्या चिमणीच्या बिळाजवळ नेले आणि मग ती त्याला हळूहळू मध्ये घुसवू लागली. ती त्याला हळूहळू मध्ये घुसून घेत होती, पण तिला त्रास होत होता. मी ते पाहिले होते. ती माझ्या दांड्याचं टोक मध्ये घुसवायची आणि पटकन बाहेर काढायची. ते मध्ये जात नव्हतं, कारण मध्ये सील पॅक होती. मग मी हळूहळू माझा सामान तिच्या चिमणीवर आणखी फिरवू लागलो. तसे तिच्यातून आणखीन पाणी बाहेर येत होते. त्या चिकट पाण्यामुळे माझे सामान देखील गुळगुळीत झाले होते. आणि मग मी पुन्हा तिच्या बिळामध्ये माझा नाक बसवण्याचा प्रयत्न करू लागलो. तसा माझा नाक पूर्णपणे चिकट झाला होता, म्हणून तो सटकन मध्ये घुसला. तसं तिच्यातून थोडं रक्त बाहेर निघाले.
त्यामुळे माझा नागोबा थोडा बहुत लाल झाला, तरीही मी तिला हळूहळू झटके देत होतो. पुन्हा मी माझ्या झटक्यांचा वेग वाढवला आणि मी जोरजोरात झटके देऊ लागलो. तिला थोडा त्रासही होत होता, पण त्याबरोबर तिला मजा येत होती. आम्ही दोघेही एकमेकांना एकमेकांमध्ये सामावून घेत होतो. ती मला पूर्णपणे मध्ये ओढून घेत होती आणि त्यानंतर माझा आवेग ओसरला. माझ्यातून पांढरा शुभ्र द्रव्य निघाला. माझ्या द्रव्याने तिचे बीळ पूर्ण भरून गेले. नंतर मी उठून उभा राहिलो आणि ती देखील उठून उभी राहिली. आमच्या दोघांच्याही भागावर थोडे थोडे रक्त लागलेले होते. नंतर आम्ही आमच्याजवळ असलेल्या पाण्याने दोघांनाही धुवून घेतले आणि एका झाडाखाली येऊन बसलो. मी गुरांना परतून आणले आणि पुन्हा आम्ही एकमेकांना गप्पा करू लागलो. तसेच पुन्हा थोड्या वेळाने मी तयार झालो आणि तिला म्हणालो, चल पुन्हा एकदा तुरीच्या ओळीखाली जाऊया. आणि पुन्हा आम्ही तुरीखाली गेलो. तसेच पुन्हा ती उतानी झोपली. आता सहज, अगदी सहज माझा नागोबा तिच्या बिळात घुसत होता आणि मी तिला जोरजोरात झटके देत होतो. त्यानंतर ती डॉगी स्टाईल झाली. ती डॉगीसारखी झाली आणि मी आता मागून तिला घेऊ लागलो. आता मी तिला झटके देऊ लागलो. तिला खूप आनंद मिळत होता. ती सुसारे सोडत होती. मलाही खूप मजा येत होती. माझा आवेश ओसरायला आता वेळ लागत होता. आम्ही वेगवेगळ्या प्रकारे सुख उपभोगत होतो. कधी पुढून, कधी मागून अशा प्रकारे करत होतो. आणि मग हळूच पुन्हा एकदा मी पिचकारी मारली आणि पुन्हा एकदा तिचा खड्डा भरून गेला. आता आम्ही दोघे आनंदित होतो, प्रसन्न होतो आणि जेव्हा आम्हाला वेळ मिळत होता तसे आम्ही घरी वेळ मिळाला तर घरी किंवा शेतात वेळ मिळाला तर शेतामध्ये अशा प्रकारे मी तिला घेत होतो. आणि मग असे करता करता मी पूर्ण दिवाळीचा सण अशा आनंदात थाटात साजरा केला. त्यानंतर शाळा सुरू झाल्यामुळे मी गावाकडे परत निघालो होतो. ती माझ्याकडे टक्क लावून पाहत होती. माझ्याविषयी प्रेम, माझ्याविषयी आकर्षण तिच्या नजरेमध्ये स्पष्ट दिसत होतं. नंतर मी गावाकडे परत आलो. मी दहावी पास झालो आणि कॉलेजला शिकण्यासाठी मी शहरामध्ये निघून गेलो. आणि आता शिक्षणात रमल्यामुळे माझे काही आजोळी जाणे होत नव्हते. मी आता शहरात अभ्यास करत होतो आणि मग असे करता करता बरेच वर्षे निघून गेले. मी आता नोकरीला लागलो होतो. मला प्राध्यापकाची नोकरी लागली होती. आणि मग एका दिवशी माझ्या मामाच्या मुलाचे लग्न होते म्हणून मी लग्नाला गेलो होतो. तेव्हा ती मला समोर दिसली.
मी तिला ओळखले, तिनेही मला ओळखले. ती माझ्याकडे एकटक पाहत होती आणि मी तिच्याकडे पाहत होतो. ती आता खूप मोठी झाली होती. तिचे लग्नही झाले होते. ती पहिल्यापेक्षा ती खूप जाड झाली होती, पण तिच्या चेहऱ्यावरचे तेज मात्र कायम होते आणि तिच्या डोळ्यांमध्ये आम्ही रंगवलेल्या त्या क्षणाची आठवण होती आणि माझ्याही मनात त्या क्षणाची आठवण होतीच. आता ती दोन मुलांची आई होती आणि ती नुसतीच माझ्याकडे टक लावून पाहत होती. मीही तिच्याकडे टक लावून पाहत होतो. एकांतात घालवलेले ते क्षण आजही आमच्या दोघांच्याही मनात अगदी ताजे होते आणि आयुष्यभर ते क्षण विसरणे आमच्या दोघांनाही शक्य नव्हते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या आपल्या आवडीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.